बोंद्रे नगरात रंगपंचमीचा अभूतपूर्व उत्साह, लहान मुलांपासून महिलांपर्यंत एकोप्याने रंगाची उधळण. कोल्हापूर शहरातील बोंद्रे नगर परिसरात आज रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. रंगांच्या विविध छटांनी परिसर अक्षरशः नाहून निघाला होता. सकाळपासूनच लहान मुले आणि मुली हातात पिचकारी आणि रंग घेऊन घराबाहेर पडले आणि त्यांनी एकमेकांना रंगवून या उत्सवाची सुरुवात केली.
बोंद्रे नगरातील गल्लीबोळांमध्ये लहान मुलांचा जल्लोष बघण्यासारखा होता. विविध रंगाचं पाणी उडवत आणि एकमेकांना गुलाल लावत त्यांनी आनंद व्यक्त केला. यानंतर तरुण मुले आणि महिलाही या रंगाच्या उत्साहात सहभागी झाली होती. अनेक ठिकाणी डीजेच्या तालावर पारंपरिक आणि आधुनिक गाण्यांची जुगलबंदी रंगली होती, ज्यावर युवक आणि युवती थिरकताना दिसत होते. विशेष म्हणजे या उत्सवात महिलांचा सहभागही लक्षणीय होता. त्यांनी एकत्र येत पारंपरिक गाणी गात आणि नाचत रंगपंचमीचा आनंद घेतला. अनेक ठिकाणी महिला मंडळींनी एकत्र येत विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, ज्यामुळे उत्सवाला आणखीन रंगत आली. बोंद्रे नगरातील नागरिकांनी एकोप्याचं दर्शन घडवत सर्वांनी मिळून मिसळून हा सण साजरा केला. कोणताही भेदभाव न ठेवता लहान मोठ्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांनीच एकमेकांना रंग लावले आणि शुभेच्छा दिल्या. त्यामुळे परिसरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. अशा प्रकारे कोल्हापुरातील बोंद्रे नगर परिसरात रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात, आनंदात आणि एकोप्याने साजरा झाला, ज्यामुळे नागरिकांना एक सकारात्मक आणि उत्साही अनुभव मिळाला. दिवसभर चाललेल्या या रंगोत्सवात बोंद्रे नगरातील नागरिकांनी पारंपरिक आणि आधुनिक रंगाची उधळण करत एक अविस्मरणीय अनुभव घेतला. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.